मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. जनहित माहिती आणि सर्वांच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून सर्वात अगोदर सरकारी योजनांचे अपडेट आपल्यापर्यंत मिळत राहील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकसभेच्या निवडणुकीनंतर योजनांचा पाऊस पाडतायत. यामध्येच सर्वात गाजणारी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यानंतर काही दिवसातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट पंढरपूर या ठिकाणी माझा लाडका भाऊ योजना आणली आणि या योजनेचे फॉर्मसुद्धा भरणे सुरू आहेत. वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागत असल्याने याच्यामध्ये नवनवीन बदल करण्यात आले. त्याचबरोबर माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच दुसरा आणि राज्यातला एक महत्त्वाचा घटक आहे की ज्याच्यामुळे कुठलीच निवडणूक पार होऊ शकत नाही, ती म्हणजेच शेतकरी वर्ग. आणि या शेतकरी वर्गांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री लवकरच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या चर्चेमध्ये राज्याचे माजी कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांनी घडलेल्या घटना सांगितलेल्या आहेत. तसेच सत्ताधारी मंत्री आणि आमदार असलेले अब्दुल सत्तार यांनी सरकारकडे मागणी केली आहे. त्यानुसार सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत दिसत असल्याचं बोललं जात आहे. जेव्हा एखादा सरकारी आणि सत्ताधारी पक्षातील आमदार अशी भूमिका घेतोय म्हणजेच काहीतरी मिळणार हे मात्र नक्की असतं. शेतकऱ्यांचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ करण्याच्या योजनेमध्ये लवकरच मुख्यमंत्री घोषणा करतील अशी अपेक्षा आहे. केंद्र सरकारची मदत आणि राज्य सरकारची मदत याच्या अनुषंगाने 3 लाखापर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांनी सांगितले. त्यापूर्वी आपल्याला आपले आधार लिंक करून ठेवायचे आहे. आधारच्या बाबतीत, बँकेच्या बाबतीतली सर्व कामं आपल्याला करून ठेवायची आहेत. लवकरच ही योजना घोषित होणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अशा ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.